नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गटारीसाठी स्पेशल अशी सगळ्यांची फेवरेट चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. आता आपण वळूयात रेसिपीकडे. इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये पाव किलो दही घालणार आहोत. घट्ट दही असेल तर खूप छानच आहे. आता यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत. हा अर्धा किलो कांदा आहे जो मी उभा उभा चिरून तळून घेतला आहे. याला बरिस्तासुद्धा म्हटलं जातं. आता यामध्ये सवयीचा चिकन बिर्याणी मसाला घालणार आहोत. 1 चमचा तिखट पावडर, 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरं पावडर आणि अर्धा लिंबू, ज्याच्या बिया मी आधीच काढून घेतल्या होत्या, एक अर्धा लिंबाचा रस घालणार आहोत. 1 वाटी तेल घालणार आहोत आपण यामध्ये आणि चवीपुरते आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. हे सगळे मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून जो मसाला आहे तो सगळ्या चिकनला व्यवस्थित लागेल. चिकनला मसाला व्यवस्थित लागला तर काय होणार आहे, चिकनमध्ये व्यवस्थित मसाला मुरेल आणि जे चिकन आहे ते आपलं खूप सॉफ्ट आणि मॉइस्ट होईल आणि चवीला खूप सुंदर लागेल. आता एका साईडला आपण पाणी गरम करत ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. इथे मी काही खडे मसाले घेतले ते मी यात टाकते आणि पुदिना आणि मिरच्या घेतल्या त्या सोडायच्यात यामध्ये, त्याने चव खूप छान येते. एक उकळी आली की त्यामध्ये लिंबूचे स्लाईस घालायचे आहेत. हा मी अर्धा किलोचा बासमती राईस घेतला होता, तो स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि अर्ध्या तासासाठी सोक करायला ठेवला होता. तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं होतं, ते टाकायचे मी विसरली होती, तुम्ही विसरू नका जिरं टाकायला. आणि आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. आपण चिकनमध्ये ऑलरेडी मीठ घातलं होतं, तर आपल्याला फक्त जेवढं तांदळाला मीठ लागेल, म्हणजे राईस शिजायला जेवढं मीठ लागेल तेवढंच आपण घालून घेणार आहोत यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा 80% तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो पूर्ण शिजवायचा नाही आहे, 80% शिजवून घ्यायचा आहे आपल्याला तांदूळ. हा बघा, 2-3 उकळी आली की म्हणजे 10-15 मिनटात जेमतेम आपला तांदूळ पूर्णपणे शिजून जाईल. आता हा शिजलेला जो भात आहे तो आपण व्यवस्थित निथळून घेऊयात आणि एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊया. यासाठी मी परात घेतली आहे. परातीमध्ये एक वाटी उपडी घातली आहे. भाताचं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते त्या वाटीत जमा होईल. आता बघा कसा भात एकदम मोकळा मोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता जेव्हा राईस गरम असेल ना त्यावेळीच आपण त्यामध्ये फूड कलर ॲड करून घेऊयात. आता फूड कलर जो आहे तो ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड करू शकता किंवा तुमची इच्छा तुम्ही करूही नका. पण जर फूड कलर ॲड करताय ना तर त्याला जी बिर्याणीला जी लुक आहे ना तो एकदम रेस्टॉरंट स्टाईल येतो. तर मी आता त्यामध्ये फूड कलर ॲड करते. गरम असताना ॲड केला तर तो व्यवस्थित सगळीकडे पसरायला मदत होते. बघा कसा व्यवस्थित सगळीकडे पसरला जातो आहे. तो थोडा ओला असतो त्यामुळे फूड कलर व्यवस्थित सगळीकडे पसरतो. आता एक कढई आपण गरम करून घेतली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे.
तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तूप एकदा गरम झालं की आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन जे आहे ते आपण त्यात हळूहळू सोडणार आहोत. मॅरिनेशन जे आहे ते सगळं त्यामध्ये घालायचं आहे, थोडंही मॅरिनेशन वेस्ट होऊन द्यायचं नाही आहे. व्यवस्थित चिकन घालून घेतलं की ते आपण व्यवस्थित हाताने पसरवून घेऊयात. छान पसरवून घ्यायचं आहे जेणेकरून सगळ्या चिकनला जे तूप आहे ते व्यवस्थित लागेल. आता एक छान उकळी येऊन द्यायची आपण. बघा साईडनी कशी उकळी येते तशी आली की आपण हा 80% शिजवलेला जो राईस आहे तो हळूहळू त्यामध्ये ओतायचा आहे. सगळीकडे पसरवायचा आहे छान, थोडा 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 करून ओतायचा आहे. आता हा बघा कसा राईस व्यवस्थित मोकळा झाला आहे. तो मोकळा का झाला आहे तर आपण व्यवस्थित पाणी निथळून घेतलं ना की राईस जो आहे तो छान मोकळा होतो. आता आपल्याला राईस व्यवस्थित हाताने पसरवून घ्यायचा आहे आणि आता आपण त्यामध्ये केवरा एसेन्स ॲड करणार आहोत. केवरा एसेन्स टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण तुम्ही जर केवरा एसेन्स टाकला तर त्याला बिर्याणीला अगदी रेस्टॉरंटसारखा अरोमा येतो. आता आपण वरून उभा कापून तळलेला कांदा जो आहे तो ॲड करणार आहोत, ज्याला बरिस्ता असं म्हटलं जातं. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना वरून ॲड करणार आहोत. तो व्यवस्थित सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. छान पसरवून घेतला की आपण आता वरतून त्याला दम देणार आहोत. दम देण्यासाठी आपण काय करणार आहोत, आपल्याकडे एखादी छोटा प्लेट किंवा वाटी असेल ते ठेवणार आहोत. आता तुमच्याकडे जर निखारे अवेलेबल असतील तर तुम्ही निखाऱ्याने करू शकता. माझ्याकडे निखारे नव्हते त्यामुळे मी करवंटीला जाळलं आहे आणि त्यावरतून आता एक चमचा तूप घालणार आहे. तूप घालून झालं की आपण त्याला बंद करून ठेवणार आहोत. आता आपल्याला 15 ते 20 मिनटं याला मीडियम आचेवरती ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनटानंतर आपण चेक करणार आहोत की आपली बिर्याणी रेडी झाली की नाही. वाव, खूप छान अरोमा सुटला आहे बिर्याणीचा. आता आपण चेक करूया आपला राईस आणि चिकन व्यवस्थित शिजलं आहे का. राईस तर खूप छान मोकळा मोकळा झाला आहे, खूप छान दिसतो आहे राईस. आता आपण चिकन चेक करूया, चिकन आपलं व्यवस्थित शिजलं आहे का. फोकनी चेक करूया आपलं चिकन व्यवस्थित शिजलं आहे की नाही ते. चिकन खूप छान असं ज्युसी दिसतंय. चिकनसुद्धा व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे आणि बिर्याणीचा अरोमासुद्धा खूप सुंदर येतो आहे. आता मला भूक लागली आहे, चला मी तुम्हाला टेस्ट करून सांगते आपली बिर्याणी कशी झाली आहे ते. ठीक आहे. चिकनसुद्धा खूप ज्युसी झालं आहे आणि बिर्याणीसुद्धा खूप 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 टेस्टी झाली आहे. खूप सुंदर झाली आहे बिर्याणी. तुम्ही त्यामध्ये रायतासुद्धा ॲड करू शकता. मी इथे रायता बनवला आहे. खूप सुंदर झालेली आहे बिर्याणी. तुम्हाला जर असेच अजून व्हिडिओज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग तुम्ही मस्त मस्त खा आणि छान छान हसत राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.